बडनेरा विधानसभा मतदारसंघात पन्नास कोटी रुपयांचे विकास कामाचे भूमिपूजन तुषार भारतीय यांच्या हस्ते संपन्न झाले. बडनेरा विधानसभा मतदारसंघात विकास कामाचा झंझावत सुरू ठेवणारे भाजपा नेते तुषार भारतीय यांच्या माध्यमातून भातकुली तालुक्यातील आसरा, दाडीपेठी, कानफोडी, हरताळा, सायत, नांदेड खुर्द व कुमागड चेचरवाडी या गावातील कामा विकास कामाचे भूमिपूजन नुकतंच पार पडले. आसरा येथील कॉन्क्रीट रस्त्याचे भूमिपूजन भाजपा नेते तुषार भारतीय यांच्या हस्ते करून शुभारंभ करण्यात आला. यावेळी काँग्रेस नेते हरिभाऊ मोहोड, आसरा येथील सरपंच अशोक मोहोड, प्रशांत शेकोकार, माजी महापौर चेतन गावंडे, तालुका अध्यक्ष सोपान गुडधे, योगेश उघडे, ग्रामपंचायत सदस्य व नागरिक यांच्या उपस्थितीत भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. हा निधी महाराष्ट्र राज्य विधान परिषदेचे आमदार श्रीकांत भारतीय यांच्या आमदार निधीतून मंजूर करून उपलब्ध करून दिल्याबद्दल तुषार भारतीय यांनी देवेंद्र फडणवीस, श्रीकांत भारतीय यांचे आभार मानले. बडनेरा विधानसभा मतदारसंघातील भातकुली तालुक्यातील आसरा येथील कॉन्क्रीट रस्ता तीस लाख रुपये, कानफोडी येथील कॉन्क्रीट रस्ता दहा लाख रुपये, पेठी येथील कॉन्क्रीट रस्ता दहा लाख रुपये, दाडी येथील मुनी महाराज मंदिर कॉन्क्रीट रस्ता करिता पन्नास लक्ष, हरताळ येथील कॉन्क्रीट रस्त्याकरिता दहा लक्ष रुपये, जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक शाळा करिता दहा लक्ष रुपये, सायत येथे कॉन्क्रीट रस्ता दहा लाख रुपये, नांदेड खुर्द येथे कॉन्क्रीट रस्ता दहा लाख रुपये आदी गावातील विकास कामांना गती मिळणार आहे. एएस न्यूज महाराष्ट्रकरिता भातकुली येथून प्रतिनिधी धनराज खरचान.